नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे बेचाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.